ॐ नमो भगवते वासुदेवाय. वैकुंठाधिपती भगवंताचे वर्णन. प्रसन्न हास्य व लालसर नेत्रांनी युक्त मुख, दृष्टी मधुर आणि मोहक, भक्तांवर कृपा करण्यास उत्सुक, मस्तकी मुकुट कानी कुंडले, पितांबर केला परिधान, वक्षस्थळावर लक्ष्मी विराजमान, ते चतुर्भुज असून असती ऐश्वर्य संपन्न. दशेंद्रिये पंचतन्मात्रे पंचमहाभूते अन पुरुष प्रकृती महत्तत्व अहंकार मन या पंचवीस शक्ती मूर्त स्वरूपात असून त्यांच्या चारी बाजूस उभ्या राहते. समग्र ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, संपत्ती, वैराग्य व ज्ञान हे सहा ऐश्वर्य बाळगून सर्वोत्तम मौल्यवान आसनावर बसून नित्य आनंद स्वरूपात निमग्न राहते. जेव्हा घडले ब्रह्मदेवास भगवंताचे दर्शन, हृदय आनंदाच्या उद्रेकाने गेले भरून, प्रेमाश्रू नेत्री झरती शरीर पुलकित होऊन वंदन करती भगवत चरणी. परमहंसास जे प्राप्त निवृत्ती मार्गान, त्या चरणास ब्रह्मदेवाने केले वंदन. brhmdev सृष्टी निर्मितीसाठी आलेले पाहून भगवंत होती अतिप्रसन्न. आपुल्या आज्ञेस पात्र प्रिय ब्रह्मदेवाचा हात हाती धरूनी भगवंतांनी त्यांचा मंदहास्ययुक्त माधुर्याने स्रवली वाचा भगवंताची. भगवंत म्हणती ब्रह्मदेवाला, तुझ्या हृदयात सर्व वेदांचे ज्ञान, सृष्टी रचनेच्या इच्छेने चिरकाल तपस्या करून मज उत्तमरित्या संतुष्ट करून केलेस मला प्रसन्न. प्रापंचिक बुद्धी ज्यांच्या असते मनात, जे योग साधना जरी करत, मला ते कधीच प्रसन्न करू नाही शकत, परंतु ब्रह्मदेवा तुझवर मी प्रसन्न. तप हे माझे हृदय आहे, मी स्वतः तपाचा आत्मा आहे, तप ही माझी श्रेष्ठ शक्ती आहे, म्हणून तपशब्दाने तुझ आज्ञा केली. तपाने मी सृष्टी उत्पन्न करतो, तपानेच तिचे धारण पोषण करतो, तपानेच सृष्टीला विलीन करतो, एवढी महती तपाची. ब्रह्मदेवा, तू एकांतात माझी वाणी ऐकून एवढी घोर तपश्चर्या केलीस म्हणून माझ्या इच्छेनेच माझ्या लोकाचे दर्शन घेतलेस तू. सृष्टी रचनेविषयी तू किंकर्तव्यमूढ असता तप शब्दाचा तुझ आधार मिळता सक्षम झालास सृष्टी रचण्याकरता, अहंकार त्यागोनी कार्यास लाग.
तुझे कल्याण व्हावे, इच्छेप्रमाणे तू वर मागावे, माझ्या दर्शनात व्हावे जीवांच्या सर्व कल्याणकारी साधनांचे पर्यवसन. brhmdev म्हणती भगवंतास, सर्व प्राण्यांच्या अंतःकरणातून आपण साक्षी रूपाने विराजमान, आपल्या अप्रतिहत ज्ञानाने माझी इच्छा जाणून ती पुरी करावी. आपले रूपरहित ऐसे सगुण निर्गुण या दोन्ही रूपास जाणू शकेन, ही या याचकाची इच्छा पूर्ण करावी आपण. जैसे कोळी तोंडातून धागा काढून तो विणून त्यात क्रीडा करून पुन्हा तो आपल्यातच करून घेतो लीन, ऐसा खेळ चाले त्याचा, तैसे भगवंत आश्रय घेऊन मायेचा विविध शक्ती संपन्न जगताचा उत्पत्ती पालन व संहार करता स्वतः अनेक रूपांनी क्रीडा करी. आपण मायेचे स्वामी आहात, आपला संकल्प कधी व्यर्थ नाही जात. चाले रहाट गाडे जगताचे अव्याहत आपल्याच प्रेरणेने. हे आपण सर्व कैसे करता, हे जाणण्या ज्ञान द्या मला आता. ऐसी कृपा करावी मजवर आता, मर्म मी याचे जाणू शकेन. तसेच आपली आज्ञा पाळू शकेन, सृष्टीची रचना करू शकेन, कर्तेपणाच्या अभिमानाने बांधला न जाईन आपुल्या कृपे. स्वीकार केलात माझा मित्र म्हणून, सृष्टी रचना रूपाने सेवा करीन, गुणकर्मानुसार जीवांचे विभाजन करेन, परंतु स्वतंत्रतेचा मज अभिमान नको. ब्रह्मदेवाच्या या याचनेसाठी भगवंत कृपा करून ब्रह्मदेवास चतुश्लोकी भागवत सांगणार आहेत. ते आपण पुढील भागात ऐकू.
हरि ओम तत्सत्.